जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातून गोव्यातील मडगाव येथे होणाऱ्या संयुक्त राष्ट्रसंघद्वारा घोषित सप्टेंबर तेरा आंतरराष्ट्रीय आदिवासी अधिकार दिननिमित्त आयोजित दहावे राष्ट्रीय अधिकार परिषदेसाठी हजारो प्रतिनिधी रवाना. गोव्यात मडगाव येथे गुंजणार 'एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समानचा नारा. आदिवासी समाजाच्या अस्तित्व, अधिकार आणि हक्कांच्या जाणीवेला अधोरेखित करणारा आंतरराष्ट्रीय आदिवासी अधिकार दिवस यावर्षी गोव्यात मोठ्या राष्ट्रीय परिषदेच्या माध्यमातून साजरा होत आहे. आदिवासी समन्वय मंच, भारत व गाकुवेध फेडरेशन गोवा यांच्या संयुक्त विद्यमाने बारा व तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मनोहर पर्रीकर इंडोअर स्टेडियम, नावेलिम मडगाव येथे या ऐतिहासिक परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये भारतातील अनेक राज्यातील चालीरीती, रूढी, सांस्कृतिक परंपरा, संस्कृती, पेहराव, खाद्य संस्कृती, सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रातील प्रतिनिधी तसेच आदिवासींच्या समस्या, जीवनमान याचा अभ्यास करण्यासाठी नाशिक, गोंदिया, नागपूर, धुळे, नंदुरबार, ठाणे, अहिल्यानगर, पुणे, पालघर, नांदेड महाराष्ट्रसह गुजरात, दीव दमण, दादरा नगर हवेली या आदिवासी बहुल राज्यातून हजारो आदिवासी बांधव एकाच मंचावर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमातून एकात्मता, सामाजिक जीवन, सहजीवन, आत्मसन्मान, सभ्यता, सहकार्य ही जीवनमूल्ये वृद्धिंगत होणार आहेत. या राष्ट्रीय परिषदेचे वैशिष्ट्य असे की देशभरातून सुमारे दोन हजार ते तीन हजार आदिवासी समाजातील प्रतिनिधी, सामाजिक संघटना, संशोधक व कार्यकर्ते यात सहभागी होणार आहेत. या पार्श्वभूमीवर परिषदेच्या माध्यमातून आदिवासी समाजाच्या समस्या, उपाययोजना व पुढील दिशा यावर सखोल विचारमंथन होणार आहे. विशेषतः पर्यावरण व मानवसमूह यावरील गंभीर चर्चेचा केंद्रबिंदू ठरणार आहे. तसेच आदिवासींच्या सांस्कृतिक वारशाचे जतन, त्यांच्या जीवनमूल्यांचे संवर्धन, हक्कांचे संरक्षण यावर ठोस मांडणी केली जाणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे त्र्याण्णव साली पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय आदिवासी वर्ष जाहीर केले होते. त्यानंतर दरवर्षी नऊ ऑगस्ट रोजी हा दिवस साजरा करण्याचा निर्णय झाला. तसेच तेरा सप्टेंबर दोन हजार सात आंतरराष्ट्रीय आदिवासी अधिकार दिवस जाहीर करून सेहेचाळीस कलमी अधिकार घोषित करण्यात आले. त्याची अंमलबजावणी व संरक्षण करण्यात यावी अशी घोषणा करण्यात आली. भारतात दोन हजार सोळा पासून आदिवासी समन्वय मंच भारत राष्ट्रीय स्तरावर हा दिवस सतत वेगवेगळ्या राज्यांत आयोजित करत आहे. आतापर्यंत दिल्ली, नागपूर, रांची, झारखंड, मैसूर, कर्नाटक, भिलोडा, गुजरात, दिपू, आसाम, रायपूर, छत्तीसगड, भद्राचलम, तेलंगणा, शिमला, हिमाचल प्रदेश येथे राष्ट्रीय मेळावे झाले असून यावर्षीचा दहावा राष्ट्रीय मेळावा गोवा राज्यात होत आहे. गोव्याच्या परिषदेच्या माध्यमातून देशातील सर्व आदिवासी समाज एकत्र येऊन हक्कांची लढाई, पर्यावरणाचे संरक्षण व सामाजिक एकात्मता या मुद्द्यांवर एकमताने ठराव मांडतील अशी अपेक्षा आहे. या परिषदेला देशभरातील आदिवासी समाजाच्या नेत्यांसह विविध क्षेत्रांतील मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
महाराष्ट्रातूनच अंदाजे सहाशे ते सातशे प्रतिनिधी या मेळाव्यासाठी रवाना होत आहेत. आयोजक आदिवासी समन्वय मंच, भारत यांनी राज्यातील बांधवांना या परिषदेस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. आदिवासी समन्वय मंच भारत समन्वयक अशोक बागुल महाराष्ट्र, योगेश उसंडी गडचिरोली, ॲडव्होकेट संतोष कुळमेथे चंद्रपूर, नलिनी गावळकर गोंदिया, अशोक मसराम नागपूर, मांगीलाल गांगुर्डे धुळे, कृष्णा गावित नंदुरबार, दीपक फुपाणे ठाणे, रोहिदास डगळे अहिल्यानगर, पंकज ठाकरे सोलापूर, लक्ष्मण वळवी सिंधुदुर्ग, सतीश लेंबे पुणे, कुसुम मलाम, जयवंत गारे, किसन ठाकरे, रमेश भोये, जयवंत गारे, दत्तू साबळे, विजय पवार, पंडित बहिरम, रतन चौधरी व हिरालाल भोई यांनी केले आहे. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.